गोकुळातल्या त्या सकाळी वारा सुगंधाने भरलेला होता. गायींच्या घंट्या मंद आवाजात वाजत होत्या आणि यशोदेच्या अंगणात बाळकृष्ण आपल्या सख्यांसोबत खेळत होता. त्याच्या खोड्या म्हणजे गोकुळाचं हास्य आणि त्याच्या डोळ्यांतील निरागसतेत सृष्टीचा गूढ लपलेलं होतं. प्रत्येक क्षणात तो काहीतरी नवीन शिकवत होता. कधी लोणी वाटून, कधी प्रेमानं मिठी मारून तो सांगत होता, प्रेम म्हणजे खेळ नाही, ती साधना आहे.
यशोदेचं प्रेम आणि बालकृष्णाची लीलामाया. गोकुळात आता दिवस उजाडले की प्रत्येक घरातून कृष्णाचं नाव ऐकू येऊ लागलं. कान्हा, इकडे ये. अरे बाळकृष्ण, पुन्हा लोणी घेतलंस का? त्याचं हसू जणू गोकुळाच्या हवेत मिसळलेलं होतं. यशोदा त्याला बघत बसायची. ते गाल, ते डोळे, ती खोडकर स्मितरेषा आणि तिचं हृदय प्रेमानं ओथंबून जायचं. कधी ती त्याला झोपवायची, कधी त्याच्या केसांतून बोट फिरवायची, तर कधी अचानक म्हणायची, कान्हा, तू माझं आयुष्य आहेस. कृष्ण हसून तिच्या गालावर हात ठेवायचा आणि त्या क्षणी जणू संपूर्ण सृष्टी थांबून जायची. लोणीच प्रेम, निष्कपटतेचं प्रतीक. कृष्णाला लोणी खूप आवडायचं, पण त्याला फक्त खायचं नव्हतं, त्याचं वाटणं महत्वाचं होतं. तो गोकुळातल्या घरांमध्ये शिरायचा, मटक्यांमधून लोणी काढायचा आणि गोपिकांबरोबर वाटून घ्यायचा. गोपिका रागवायच्या, पण त्यांचा रागही प्रेमात विरघळायचा. कारण त्या बाळकृष्णाचं लोणी चोरणं म्हणजे केवळ खोडकरपणा नव्हता, तो होता प्रेमाचं वाटप, निष्काम आणि निष्पाप. त्याच्या प्रत्येक लीलेत एक शिकवण होती. प्रेम म्हणजे घेणं नाही, देणं आहे. यशोदेचं बंधन आणि प्रेमाचं सत्य. एक दिवस कृष्णाने इतका गोंधळ घातला की यशोदेने त्याला दोरीने बांधलं. पण दोरी कितीही वाढवली तरी ती कमी पडायची. शेवटी जेव्हा ती त्याच्याकडे प्रेमानं, नम्रतेनं पाहिली, तेव्हा दोरी सहज जुळली. हा प्रसंग जगाला सांगून गेला, दैवाला बांधायचं असेल तर भक्ती आणि प्रेमाच्या दोरीनेच बांधा. यशोदा त्या क्षणी आई नव्हती, ती संपूर्ण मानवतेचं प्रतीक होती आणि कृष्ण त्या क्षणी केवळ बाळ नव्हता, तो होता स्वतः परमात्मा, कृष्णाची लीलामाया. कृष्णाचं बालपण म्हणजे चमत्कार आणि ममता यांचं संग. कधी तो गोपिकांबरोबर खेळायचा, कधी गायींच्या मागे धावायचा, कधी झाडाखाली बसून गाणी गात बसायचा. त्याच्या नुसत्या उपस्थितीनं गोकुळ फुलायचं. त्याचं बालपण म्हणजे भक्तीच बाल्य, जिथं प्रत्येक क्षण प्रेमानं ओतप्रोत होता.
जीवनासाठी संदेश. यशोदा आणि कृष्णाचं नातं सांगतं, खरं प्रेम नियंत्रणात नसतं, ते विश्वासात असतं. आईचं प्रेम, बालकाचा निरागसपणा आणि भक्तीचं सौंदर्य, हे सगळं मिळून गोकुळाचं गाणं बनतं. कृष्ण आपल्याला शिकवतो की प्रेम हे देवाचं सर्वात सुंदर रूप आहे आणि जिथं प्रेम आहे तिथंच त्याचं निवासस्थान आहे.
यशोदा आणि कृष्णाचं नातं हे फक्त आईबाळाचं नव्हतं, ते भक्ती आणि दैवताचं होतं. कृष्णाने आपल्या निष्पाप हसण्यातून गोकुळाला शिकवलं, देव तुमच्याजवळ आहे, तुमच्या प्रेमात, तुमच्या विश्वासात. त्याच्या प्रत्येक खोडीतून तो आपल्याला सांगून गेला, भक्ती म्हणजे नियम नव्हे, प्रेमाचा प्रवाह आहे. आजही प्रत्येक घरात यशोदेचं गाणं आणि कृष्णाचं हास्य ऐकू येतं, कारण गोकुळ कधी संपत नाही. ते आपल्या हृदयात वसलेलं असतं.